पालघर जिल्ह्यातील आदिवासी भागातील लोकसंख्या आजही मूलभूत गरजांसाठी झगडत आहे. वाडा तालुक्यात पिण्याच्या पाण्यासह इतर मूलभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे येथील जनता त्रस्त आहे. तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि नेत्यांच्या उपस्थितीमुळेही परिस्थितीत सुधारणा होताना दिसत नाही. विशेषतः निवडणुकीच्या काळात या भागात राजकीय नेत्यांची वर्दळ दिसते, मात्र निवडणुका संपल्यानंतर येथील जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले जाते, असा आरोप स्थानिक लोकांनी केला आहे. पंच्याहत्तर वर्षानंतरही येथील आदिवासींना विकासाची फळं का मिळाली नाहीत, हा प्रश्न अनुत्तरित आहे. स्थानिक जनता सामाजिक कार्यकर्ते व नेत्यांकडून ठोस उपाययोजनांची अपेक्षा व्यक्त करत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, वाडा, पालघर.
तर नमस्कार, आपण पाहताय PrabandhBhumi Maharashtra News, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. मंडळी, आपल्या वाडा तालुक्यामध्ये आदिवासी विकास मंत्री तर अनेक कार्यकर्ते लाभले असून सुद्धा या वाडा तालुक्यामधील आदिवासी विभागामध्ये अजूनही सुखसुविधा पोचलेल्या नाही आहेत. ही खूप वाईट बातमी आहे याच्यासाठी की पाण्याची सोय येथे नाही मिळत, अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते येथील ग्रामस्थांना. आणि एवढेच नव्हे तर विजेची सोय सुद्धा येथे नाहीये. तर तुम्हाला हा आनंद भेटतोय, त्या आनंदाबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय सांगू, एवढ्या एवढ्या जागेला पाणी नाही, आम्हाला पाणीच पियायला नाही तर तसा तरी पाणी पियायला लागतं. एवढी बिमारी उठते तरी बारीक बारीक पोरं आहेत तरी आम्हाला पाणी नाही इकडे भेटत, ते पण साफ पाणी आहे. एवढा बेकार पाणी होतं, बिमार झाली का सरकारी दवाखान्यात गेलं का दवाखान्यात पण सांगतात काय तुम्ही खाला काय केला, एवढी बिमारी तुमची उठले. सरकारी दवाखान्यामध्ये पण पटकन इंजेक्शन सुद्धा देत नाही का गोली सुद्धा देत नाही. मग सांगता ठाण्याला जा, इकडे जा, तिकडे जा, पाणीच किती खराब आहे तर बिमारी कशी नाही आम्हाला उठेल.
तर पाहिलं तुम्ही, ही समस्या आहे आपल्या तालुक्यामध्ये. इकडचे कार्यकर्ते जे झोपलेले आहेत त्या कार्यकर्त्यांना आपण एक छोटीशी टीप देऊया की काही दिवसामध्ये ही समस्या शंभर टक्के संपणार आहे, कारण की आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. कारण की इलेक्ट्रॉनिया माध्यमाकडे खूप मोठी ताकद आहे, ते काही करू शकतं. तर तुम्ही पाहत राहा PrabandhBhumi Maharashtra News. Siddharth Gaikwad, तालुका प्रतिनिधी. धन्यवाद. तर आपण यांना विचारूयात की ही समस्या कधीपासून आहे. तर ताई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
गुलाब जयवंत पागी.
तर मग ही समस्या कधीपासून आहे?
ही साठ वर्षापासून आहे, कधीपासून तर इथं काहीच अ, करत नाही.
मग इकडचे सरपंच, तलाठी, ग्रामसेवक काय करतात?
जाऊन विचारलं तर ते सांगतात का आम्ही येतो येतो ना, येतच नाही.
म्हणजे अजूनपर्यंत इकडे कोणीही आलेला नाहीये.
आम्ही कोणीच आलेला नाही इकडं.
मग त्यासाठी तुम्ही काय केलंय?
मग आम्ही तिथं जाऊन त्यांना सांगताव ना, कामाची आम्ही घरी बसतो ना, तसे सांगताव का जे या या, ते सांगतात काही आहे, मग ते येतच नाही.
तर पाहिलं तुम्ही, आपल्या तालुक्याला आदिवासी विकास मंत्री लाभला असूनही आपल्याकडचे सामाजिक कार्यकर्ते काय करतायत हा खूप मोठा प्रश्न आहे. आम्ही काय करतोय? आम्ही आता मोठे झालो माहीत आहे, पण या समस्या अजूनही आहे. आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन बघूयात की लोकांचे बंगले होत आहेत, पण येथे अजूनही कुडांची घरं आहेत. तर आपण यांना विचारूया की तुम्हाला कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागते?
ते आता आम्ही काय करू त्याला? का आमची जर दादच पुढं घेत नाही, ती बघायलाच येत नाही, तर त्याला आम्ही करणार काय? तेही पण जरा लक्ष द्यायला पाहिजे ना गरिबाकडं पण. जेव्हा मतदाना पाहिजे तेव्हा ना बरोबर नावा निघतात. आता या गोष्टीसाठी घेऊन बघायला तयार नाही, मग त्याला आम्ही तरी काय करणार?
बघा तुम्ही, जेव्हा मतदान असते तेव्हाच या माणसांची त्यांना आठवण येते, इतर टायमाला ते माणसं कुठे जातात? तर हा सवाल त्या लोकांसाठी आहे. अनेक कार्यकर्ते आहेत या भागामध्ये, आपल्या वाडा तालुक्यामध्ये अनेक संघटना आहेत. अनेक संघटना असूनही ही परिस्थिती कधी बदलणार आहे हा सगळ्यात मोठा सवाल सरकारला नाही तर या आपल्या तालुक्याला आहे.